अ... रात्रीच्याला गाडी फोडली रात्रीच्या मोटरसायकल आम बी आहेत मग तर रात्री तुम्हाला बी फिरायची सांगावं छगन भुजबळांनी समजून जा सांग समजून सगळ्या लोकांना तो या आता गाडी फोडली म्हणलं रातची मोटरसायकलवर मला माहीत आता आपल्या माध्यमातून माहीत जात मराठा समाजाची आणि रात्रीच्याला गाडी फोडली रात्रीच्या मोटरसायकल आम बी आहेत मग म्हणजे आता जशात तसं जर उत्तर पाहिजे असलं तर मराठ्याजवळ मग मोटरसायकलीसुद्धा ते मोटरसायकलीवर येऊन मराठीची गाडी फोडणार रात्री तर रात्री तुम्हाला बी फिरायची रात्री तुम्हाला बी गाड्या आहेत मोटरसायकली आम्हाला बी आहेत मग आमचेसुद्धा फोडू शकतात मग सांगावं छगन भुजबळ नीट समजून जरा हा आमचं शांततेत रस्ता रोक आहे होणारे सगळे तुम्ही जर रात्री आमच्या गाड्या फोडणार सांग समजून सगळ्या लोकांना तो या नसता मराठ्यांच्या सुद्धा मोटरसायकल आहे हां तुम्ही मोटरसायकलीवर येऊन जर त्या गाडीला दगड आणून ती गाडी फोडणार असलात मराठीची ये म्हणून तर मराठ्याच्या पोराजवळसुद्धा मोटरसायकल ते सुद्धा मोटरसायकलीवर रातची येऊ शकते मग तुमचे जर रातची येऊ शकते म्हणजे रातची तर सगळ्यात जास्त लढाया मग मराठ्याने जिंकलेल्या हां ते त्या भानगडीत पडू नका मला आमची लढाई सरकारबरोबर आहे मराठीची गाडी कुठं लावली म्हणून तुम्ही रातची मोटरसायकलवर येणार आणि दगडं हाणून पळून जाणार त्या गाडीला तर गाड्या तुमच्याजवळ बी आहेत तुम्हाला बी रातची फिरायचं आणि तुमच्याजवळ आहेत आणि मग आमजवळ पोर्याजवळ बी आमच्या मोटरसायकल्या आहेत ना तेही रातची येऊन जशाल तसं उत्तर देऊ शकतात मग त्यांनी ही हिराडा असला करायचा बंद करावा आमचे शांततेत रस्ता रोक आहेत शांततेत होणार आहेत तुम्ही जराशा रातच्या गाड्या फोडायला सुरू केल्या मोटरसायकल येऊन तर जशाल तसं उत्तर मराठ्यांचे पोरंसुद्धा देऊ शकतात याच्यापेक्षाही भयानक बघ्यावर स्टिकर लावले तिसरी हा मग सांगितलं ना त्याचा ते अर्थ तेच सांगितला स्टिकर स्टिकरमुळं नाही बोलत मी मला फोड मला काय करायचं त्याची नाही अडचण पण तुम्ही जर डोक्यात असा उद्देश ठेवत असताना आम्ही मोटरसायकलीवर येऊ तोंड बांधून आणि त्या गाडीला दगड हाणू ती गाडी फोडून पळून भिजवू तसं मराठींचे पोरंसुद्धा जसं तसं उत्तर देऊ शकते हो त्या राड्यात पडू नका सरकारला सुद्धा विनंती आहे त्या राड्यात यांना पडून देऊ नका तो सांगतोय वाटतं त्याने मागही एकदा असं सांगितलं होतं आणि त्याच्यामुळंच आमचे चांगले संबंध त्या येवल्याच्या एडफटामुळंच आमचे चांगले संबंध नाराजीत रूपांतर त्याचं झालं होतं त्यांनी सांगितलं मग आता पुन्हा एकदा जर असं प्रयोग होणार असले तर त्याला नावे जे मग आमचा तुम्ही जर रातची मोटरसायकल येऊन आमच्या गाडीत दगड आणणार असला तर आमचे पोरा जो सुद्धा मोटरसायकले ते सुद्धा जास्त तसं उत्तर देऊ शकते त्यांच्या हातातसुद्धा दगड येऊ शकतो हे सरकारने ध्यानात घ्यावं त्यांनी पाठीमागंही असंच करून नाराजी पसरली होती त्या येवल्याच एडपडनं आंदोलन उभा करायला लावून आता जे तो पुन्हा प्रयोग करत असला तर नावीला जे आमचे रा आमच्या पोरांना जशा तसं होतं आम्ही अन्याय का सहन करायचा मग तुम्ही राज्यभर हे करणार असाल तर राज्यभर मराठ्यांच्या पोरालाही जशाच तसं उत्तर द्यावं लागणार